ऑनलाईन गेमच्या नादात 17 वर्षीय मुलीने संपवलं स्वतःचं जीवन. तंत्रज्ञानाच्या या युगात ऑनलाईन gaming एक मजेदार अनुभव असू शकतो, पण त्याचबरोबर त्याचा अतिवापर जीवनावर किती गडद परिणाम करू शकतो, याचे एक दुर्दैवी उदाहरण आज आपल्यासमोर आले आहे. नागपूरमध्ये 17 वर्षीय मुलीने डेथ ऑर लाईफ नावाच्या गेमच्या नादात आपलं जीवन संपवलं. ही घटना आपल्याला ऑनलाईन गेमिंगच्या धोक्यांची जाणीव करून देत आहे. घटना काय घडली? स्वीटी एक शांत आणि चांगली विद्यार्थिनी, जी 12वीमध्ये शिकत होती. तिच्या कुटुंबियांना एक दिवस ती रक्ताच्या थारोळ्यात पडलेली दिसली. पोलिसांच्या तपासावरून समोर आलं की ती मुलगी ऑनलाईन गेमिंगच्या व्यसनाखाली होती आणि डेथ ऑर लाईफ या गेममध्ये ती इतकी रंगली होती की ती तिच्या मानसिकतेवर गंभीर परिणाम झाला. खास बात म्हणजे की डेथ शब्द सतत गुगलवर सर्च करत होती. चला, आता जाणून घेऊयात ऑनलाईन गेमिंगच्या अतिवापराने कसा होतो धोका. gaming हे मनोरंजनाचे साधन असू शकते, परंतु जर ते जीवनाचा भाग बनले तर ते मानसिक दडपण आणि नैराश्याला जन्म देऊ शकते. गेमच्या आभासी जगात अडकलेली व्यक्ती वास्तविकतेपासून दूर जात असते. या मुलीला एक सकारात्मक मार्गदर्शन आणि सीमारेषांची आवश्यकता होती, पण ती तिच्या मानसिक आरोग्याबद्दल गाफील होती. आपण काय करू शकतो? आपल्या मुलांसोबत त्यांचे ऑनलाईन gaming कधी सुरू आहे ते वेळोवेळी तपासा. त्यांना मानसिकतेला पोषक असलेली गेम्स आणि साधने वापरण्याची सवय लावू द्या. त्यांना या गेमच्या अतिवापराचे परिणाम आणि त्याचा धोकाबद्दल सांगावे. संवाद आणि मार्गदर्शन हेच आपल्याला देणारे सशक्त टूल आहे. तुम्ही आपल्या मुलांशी gaming बद्दल कधी चर्चा केली आहे का? तुम्ही त्यांना कोणत्या खेळांना परवानगी दिली आहे? कमेंट्समध्ये तुमचे विचार नक्की शेअर करा. तसेच हा व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असल्यास तो लाईक करा आणि इतरांसोबत शेअर करा आणि सुरक्षित, आरोग्यपूर्ण आणि आनंदी जीवनासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.